बारामतीचं खून प्रकरण असो किंवा बदलापूरचं बलात्कार प्रकरण असो, ह्या सगळ्या एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आज आमची घरातून शाळेत जाणारी मुलं काय करतात, त्यांच्या मोबाईलमध्ये काय चाललंय, त्यांच्या पुस्तकांमध्ये काय चाललंय, त्यांच्या वह्यांमध्ये काय चाललंय, हे घरातली पालक पाहायला तयार नाहीत. आपली मुलं कुणासोबत आहेत, आपली मुलं काय बोलतात, काय चर्चा करतात, काय शिव्या देतात, कसा अभ्यास करतात, हे आम्ही तपासतोय का? पालक म्हणून आता आपल्याला पाहावंच लागेल. मुलींची जेवढी बाजू नाजूक आहे तेवढीच मुलांची बाजू सुद्धा एकदम भयानक झाली. आज छोटी छोटी मुलं सुद्धा गुन्हेगारीकडे आपलं अट्रॅक्शन आणि करिअर म्हणून पाहतायत आणि ज्या मुलांना नीट पुस्तकामध्ये असलेला प्रश्न सोडवता येत नाही ते एखाद्याचा खून करण्यापर्यंत आणि त्याला शस्त्रसाठा गोळा करेपर्यंत किंवा हत्यार गोळा करेपर्यंत किंवा एखादा गुन्हा करून पळून जाण्यापर्यंत ते यशस्वी होतात. याच्यापेक्षा दुसरं वाईट गोष्ट आणि स्किल सांगणं सुद्धा कठीण झालं. आता वैरी बनू लागले, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? बारामती तसं Pune जिल्ह्यातील महत्वाचं गाव, महत्वाचं शहर आणि महत्वाचा तालुका सुद्धा. परंतु बारामती नाव राज्याच्याच नाही तर देशाच्या राजकारणामध्ये अत्यंत नावाजलेलं आणि तसंच चारित्र्य संपन्न, विकासाभिमुख आणि प्रगतीपथावर असणारं गाव. बारामती म्हटलं की मग माननीय शरद पवार साहेबांपासून, अजित पवार साहेबांपासून सुप्रिया सुळेपर्यंत आणि रोहित पवारांपासून प्रतिभाताई पवार यांच्यापर्यंत हा जो कुटुंबाचा वैचारिक राजकीय वारसा ज्या काटेवाड्यातून सुरू झाला, कारण काटेवाडी गाव आणि मग बारामती हे एकमेकांशी असलेलं राहतं आणि नातं सुद्धा महाराष्ट्राला माहिती आहे. पण याच बारामतीमध्ये राजकारणाबरोबर शिक्षणाचं हब म्हणून त्या ठिकाणी सुद्धा पाहिलं जातं. विद्या प्रतिष्ठान असेल किंवा इतरही अनेक नामांकित महाविद्यालय, टी सी कॉलेज असेल किंवा अजून बरेच, की ज्यांच्या माध्यमातून ज्ञानदानाचं काम आणि दुसऱ्या बाजूला उद्योग जगताशी निगडीत असलेलं वेगळ्या वेगळ्या कंपन्या असतील, वेगळे वेगळे त्या ठिकाणी प्रोजेक्ट असतील, मग ते कृषी असेल, औद्योगिक तंत्रज्ञान असेल, या आणि अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारातून जगाजगामध्ये जे जे काही असेल ते ते बारामतीमध्ये त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न झाला असं नाकारता येणार नाही. परंतु याच बारामतीमध्ये बारावीमध्ये शिकणारी दोन तीन अल्पवयीन मुलं ज्यावेळेस एकमेकांशी भांडतात आणि महिला महिनाभराच्या अगोदरच्या गाडीवरून जात असताना कट मारण्याच्या रागावरून त्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये आज मितीला येऊन ते डायरेक्ट आपल्या सोबतच्या वर्गमित्रालाच त्या ठिकाणी धारदार हत्यारांनी मारतात, हल्ला करतात आणि त्याला संपवतात. ही सगळी अल्पवयीन मुलं यांना आरोपी म्हणायचं का आता वेगळा शब्द वापरायचा, हा सगळा संशोधनाचा विषय. मित्रांनो, या महत्वाच्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. मी Santosh शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज महाविद्यालयांची परिस्थिती, शाळांची परिस्थिती किंवा शिक्षणाची परिस्थिती महाराष्ट्रातली अत्यंत वाईट आहे, विदारक आहे आणि दयनीय अवस्थेमध्ये आहे. जरी एका बाजूला इंटरनेटच्या जगामध्ये म्हणजे माहिती तंत्रज्ञान कितीही प्रबळ होत असलं, शिक्षण हे स्मार्ट जरी झालेलं असलं तरी विद्यार्थ्यांवर पडणारा लोड मात्र अत्यंत भयानक आहे. लाखो लाखो रुपयांच्या प्रवेश फीस घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पहिलीपासून ते महाविद्यालय किंवा उच्च शिक्षणापर्यंत ज्या पद्धतीचा पैशाचा महापूर त्या महाविद्यालयांमध्ये टाकला जातोय किंवा येतोय, त्यातून सुद्धा मुलं काय करतात तर गुन्हेगारी प्रवृत्तीचे किंवा लैंगिक शोषणाचे किंवा लैंगिक छळाचे त्या ठिकाणी दावेदार होतात किंवा त्यांचा त्या ठिकाणी शोषण होतं. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आज शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू आहे. बारामतीचं खून प्रकरण असो किंवा बदलापूरचं बलात्कार प्रकरण असो, ह्या सगळ्या एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आज आमची घरातून शाळेत जाणारी मुलं काय करतात, त्यांच्या मोबाईलमध्ये काय चाललंय, त्यांच्या पुस्तकांमध्ये काय चाललंय, त्यांच्या वह्यांमध्ये काय चाललंय, हे घरातली पालक पाहायला तयार नाहीत. आपली मुलं कुणासोबत आहेत, आपली मुलं काय बोलतात, काय चर्चा करतात, काय शिव्या देतात, कसा अभ्यास करतात, हे आम्ही तपासतोय का? पालक म्हणून आता आपल्याला पाहावंच लागेल. मुलींची जेवढी बाजू नाजूक आहे तेवढीच मुलांची बाजू सुद्धा एकदम भयानक झाली.
आज छोटी छोटी मुलं सुद्धा गुन्हेगारीकडे आपलं अट्रॅक्शन आणि करिअर म्हणून पाहतायत आणि ज्या मुलांना नीट पुस्तकामध्ये असलेला प्रश्न सोडवता येत नाही ते एखाद्याचा खून करण्यापर्यंत आणि त्याला शस्त्रसाठा गोळा करेपर्यंत किंवा हत्यार गोळा करेपर्यंत किंवा एखादा गुन्हा करून पळून जाण्यापर्यंत ते यशस्वी होतात. याच्यापेक्षा दुसरं वाईट गोष्ट आणि स्किल सांगणं सुद्धा कठीण झालंय. बारामतीमध्ये सिटी कॉलेजमध्ये ज्या अल्पवयीन मुलाचा खून झाला त्याच मुलाच्या वर्गातील त्याच्याच वयाचे सहकारी, बारावीला अजून मिसुरड सुद्धा या पोरांचं फुटलेलं नाही, ते हत्यारं घेऊन शाळेमध्ये त्या महाविद्यालयामध्ये येतात, त्याच्या कॅम्पसमध्ये येतात. ज्या महाविद्यालयामध्ये सीसीटीव्ही आहे, ज्या महाविद्यालयामध्ये म्हणजे सगळ्या पद्धतीनं लक्ष ठेवलं जातं आणि ज्या महाविद्यालयामध्ये आज प्रत्येक गोष्टी तपासल्या जातात तिथंच त्याच्या दप्तरामध्ये तो जर हत्यारं घेऊन येत असेल आणि सपासप त्या मुलावर वार करून संपवत असेल, किती भयानक गोष्ट आहे. बरं, यांच्या भांडणाचं मूळ काय? यांच्या मूळ कारण जर सोडलं मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात आपण प्रवेश केलाय. सप्टेंबर महिन्याच्या अगोदर जुलै महिन्याच्या शेवटच्या काही दिवसामध्ये ही मुलं ज्यावेळेस गाडीवरून येत जात असतील, आता आई वडील श्रीमंतांच्या घरातली पोरं किंवा कुणाच्याही घरातली पोरं असू द्या, मित्राची गाडी असू द्या किंवा स्वतःची गाडी, जात असताना एकमेकांना कट लागला, धक्का लागला, त्यावेळेस ही शाब्दिक चकमक झाली होती. आता सुद्धा शाब्दिक चकमक झाली, वाद झाला, भांडणं झाले आणि त्याचा शेवट जर खुनावर येत असेल तर तेच बारामती, ज्या बारामतीची ओळख दिल्लीच्या राजकारणामध्ये सुद्धा आहे, ज्या बारामतीची ओळख भारताच्या बाहेर आहे, ज्या बारामतीची ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे आणि बारामतीवर अभ्यास करण्यासाठी, बारामतीतल्या नेत्यांवर अभ्यास करण्यासाठी, बारामतीच्या पॅटर्नवर अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना जे जमलं नाही ते आता गुन्हेगारानं करून दाखवलंय का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आज कायदा काय करतोय? मी माननीय पोलीस अधिकाऱ्यांचे बऱ्याच वृत्तवाहिन्यांवर स्टेटमेंट ऐकलं. ठीक आहे, ते अल्पवयीन मुलं आहेत, कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करतील, पण आमच्या महाराष्ट्राची सामाजिक, राजकीय, वैचारिक आणि आर्थिक संस्कृती काय करते?
मुलांना शाळेत असेल, कुटुंबात असेल, घरात असेल, आसपासच्या मित्रपरिवारातून संस्कार काय मिळत आहेत, त्यांच्यावर बाळकडू कशाचं त्या ठिकाणी पाजलं जात आहे, त्यांच्या आयुष्यात ते किती यश मिळवणार आहेत आणि त्यांच्या आयुष्यात ते किती गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मागे लागणार आहेत, हा संशोधनाचा विषय. गुन्हेगार झाला म्हणजे तो शेवटपर्यंत जगेलच याची शाश्वती कुणीच देऊ शकत नाही. बडे बडे गुंड सुद्धा सोबतचेच लोक त्याला मारून आता मुळशी पॅटर्न सारखे जगू लागले, तर बारामती पॅटर्न मध्ये सख्खे सोबतची मुलं सुद्धा आता वैरी बनू लागले. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? मला शेवटी हात जोडून पालकांना एवढीच विनंती करायची, जास्त काही बोलणार नाही आणि जास्त काय बोलण्या एवढा मी मोठा सुद्धा नाही, परंतु मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे. मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांची वह्या पुस्तकं असतील किंवा मोबाईल असेल, मित्र असतील किंवा शिक्षक असतील, शाळेतले इतर कर्मचारी असतील, या सगळ्यांसोबत तुमचं लक्ष असलं पाहिजे किंवा त्यांच्यावर तुमचं, मुलांवर तुमचं लक्ष असणं अपेक्षित आहे. तुम्ही जर हे सतत तपासत नाही राहिलात, एकतर हातचं पोरग निघून जाईल, नाही तर पोरगी निघून जाईल. अर्थात कुठल्या प्रकारामध्ये काय घडेल सध्या काही सांगता येत नाही. संवाद संपर्क नसेल तर आयुष्याची राखरांगोळी होते, हे वेगळ्या वेगळ्या प्रकरणातून तुम्ही आम्ही जाणतोच आहोत. आणि बारामतीमध्ये सुद्धा एका बाजूला इतकं मोठं नाव असताना इतकी भयानक आणि विदारक परिस्थिती असू शकते. मी राजकारणाबद्दल बोललो, त्याच कुटुंबामध्ये पवारांच्या सामाजिक काम करणारे, लोकांशी नाळ असणारे, शेतीवर काम करणारे, पोल्ट्रीवर, कारखान्या, सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे आणि लोकांचा विश्वास संपादन करणारे सगळे लोक जर असतील तर तिथं तिथल्या लोकांनी त्यांना सुद्धा शत्रू म्हणून आपण आपली सगळी राजकीय, सामाजिक, आर्थिक, वैचारिक संस्कृती विसरून काम करायचं का, जगायचं का आणि गुन्हेगारीला हात मिळवायचे का, हा संशोधनाचा विषय. परंतु जे घडलंय ते वाईट आहे, पण जे पुढे घडणार आहे तर त्याच्यापेक्षा वाईट असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. धन्यवाद.